नमस्कार, मी ज्योती सदामते. Janshakti voice news या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सदलगा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मशानभूमीच्या आवारात बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समिती व सदलगा शहरवासियांच्या वतीनं वृक्षारोपण. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मशानभूमीच्या आवारात नव्वद जांभूळ वृक्षाच्या लागवडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सर्व वृक्षांचा पुरवठा Chikodi range forest officer Shri Prashant Gaurani यांच्याकडून करण्यात आला. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज, झाडे लावा झाडे जगवा या जाणीव जागृतीने बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समिती आणि सदलगा शहरातील हरित क्रांतीचे प्रवर्तक श्री अतिक्रांत पाटील व शहरवासीय यांच्या वतीनं संपूर्ण स्मशानभूमी परिसरात ॲडव्होकेट डी एस पाटील, बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीचे अध्यक्ष श्री राहुल कुर्णे, संतोष नवले, सदलगा पोलीस स्थानक प्रमुख उपनिरीक्षक श्री शिवकुमार बिरादार, कॅनरा बँकेचे व्यवस्थापक श्री राहुल हाडे, नगरसेवक हेमंत शिंगे, माजी नगरसेवक कैलास माळगे, एन डी आर एफ टीमचे कमांडर श्री बिटेन सिंह, अग्निशामक दलाचे कॉन्स्टेबल यांच्या उपस्थितीत अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून हा कार्यक्रम संपन्न झाला. या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी रावसाहेब मेलाळे, पापा परगौंडर, शशिकांत भोगले, दयानंद भवाणे, विक्रम वराळे, उत्तम म्हेत्रे, सचिन माळगे, शांतीनाथ उगारे, निळकंठ फकीरे, पिंटू तिपन्नावर, विजयकुमार हेगरे यांच्यासह पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, श्री मकरंद द्रविड आणि आंबेडकर नगर येथील कन्नड प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, एन डी आर एफचे कर्मचारी, सदलगा अग्निशामक दलाचे कर्मचारी, सदलगा नगरपालिका चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि सदलगा शहरातील नागरिक इत्यादी पर्यावरणप्रेमी वृक्षारोपण प्रसंगी उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे आभार हेमंत शिंगे यांनी मानले. सर्व उपस्थित पर्यावरणप्रेमींसाठी बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीतर्फे अल्पोहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.